नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सिम्पल बॉर्डर डिझाईन बघणार आहोत आरी एम्ब्रॉयडरीची. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड क्लासेस घेऊन येत असतो, टेक्निक घेऊन येत असतो. तर या ब्लाऊज डिझाईनसाठी मी सगळ्यात आधी शुगर बेसची लाईन करून घेतलेली आहे. जी नेकचं आपलं माप असतं त्याच्यावरच आपल्याला शुगर बीटची लाईन करून घ्यायची आहे. त्यानंतर मी 2 mmचे मनी वापरलेले आहेत गोल्डनचे, त्याची एक लाईन टाकलेली आहे. त्यानंतर परत शुगर बीटची एक लाईन टाकलेली आहे. त्यानंतर परत 2 mmच्या मण्यांची लाईन टाकलेली आहे, परत शुगर बीटची लाईन टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं बुट्टा वर्क करायचा आहे. बुट्टा वर्कसाठी आपल्याला कुंदन लावून घ्यायचे आहेत. कुंदनचे बुट्टे मी यामध्ये टाकलेले आहेत. तर आणखी आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर मला कमेंट करा. क्लासेससाठीही तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच खाली नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्या नंबरवरती क्लासेससाठी मेसेज करू शकता, कमेंटही करू शकता. आपली फ्री आरी क्लासची प्लेलिस्टही अवेलेबल आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणखी अगदी फ्रीमध्ये घरी बसून आरी एम्ब्रॉयडरी शिकू शकता. तर इथं आपल्याला कुंदन लावून घ्यायचे आणि त्यानंतर त्याला शुगर बीटची आउटलाईन करायची आहे. ही बॉर्डर खूप छान आणखी सुंदर दिसते. ब्रायडल डिझाईनमध्ये आपण ही यूज करू शकतो. त्यात आणखी आपल्याला लाईन वाढवायची असतील तर तुम्ही आणखी वाढवू शकता, त्यामुळे आणखी ब्रायडल लुक येणार आहे ब्लाऊजला. तर आपले 15 तारखेपासून क्लासेस सुरू होणार आहेत, त्यासाठी तुम्ही मला कमेंट करू शकता, दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता, कॉलही करू शकता. आता इथं आपल्याला कुंदनला आउटलाईन करून घ्यायची आहे शुगर बीट्सची. तर त्यासाठी तुम्ही 2 शुगर बीट्स टाकू शकता किंवा 3 टाकू शकता. जास्तीत जास्त आपण जर शुगर बीट्स टाकले तर त्यानंतर ज्यावेळी आपण रिंगमधून कापड काढतो त्यावेळी ते आपलं जे वर्क आहे ते सैल होऊ शकतं, त्यामुळं फिनिशिंगमध्ये दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला इथं 2 किंवा 3 जास्तीत जास्त शुगर बीट्स टाकायचे आहेत.
इथं मी जी थ्रेड वापरलेली आहे ती पॉलिस्टर थ्रेड वापरलेली आहे आणि शुगर बीट्स जे वापरले आहेत ते SG कंपनीचे शुगर बीट्स वापरलेले आहेत. मटेरियल इन्फॉर्मेशन आपल्याला हवी असेल तर त्याचाही व्हिडिओ माझा अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. निडल कोणकोणती यूज करायला पाहिजे, कोणती निडल यूज केल्यानं आपलं वर्क फास्ट होतं, त्याचाही आपला व्हिडिओ आहे, तोही तुम्ही जाऊन चेक करू शकता. जवळपास 200च्या वर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, सगळे व्हिडिओ व्हॅल्युएबल आहेत. आपण aari embroidery classes, blouse designs तसेच ट्रेसिंगचे व्हिडिओ घेऊन येत असतो. आणखी जे काय अपडेट होत राहतात नवीन नवीन डिझाईन, तेही व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका, आणखी कमेंट करायलाही विसरू नका. आत्तापर्यंत जेवढे सबस्क्रायबर झालेले आहेत, जेवढे व्ह्युअर झाले आहेत त्यांना सगळ्यांना धन्यवाद, कारण तुमच्यामुळेच मला मोटिवेशन मिळतं परत व्हिडिओ तयार करण्यासाठी, आणखी नवीन तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी. तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. तर इथं बुट्टा वर्क करून झालेला आहे. असेच आपल्याला जे आपण एक एक इंचाच्या अंतरावर कुंदन लावून घेतलेले आहे त्याला आउटलाईन करून घ्यायचे आणि हे वर्क जे आहे ते पूर्ण आपल्याला अशाच पद्धतीनं फॉलो करायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही मोती यूज करू शकता, मोत्याची आउटलाईन करू शकता, कटपाईपची आउटलाईन करू शकता. तसेच मध्ये जे मी कुंदन लावलेलं आहे त्याऐवजी मोतीचं जे कुंदन असतं ते यूज करू शकता. मटेरियल तुम्ही कोणतंही एक्सचेंज करू शकता, पण मेथड आपल्याला हीच यूज करायची आणि ब्रायडल ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीनं करायचं आहे. तर मध्येही मी इथं बुट्टे टाकलेले आहेत. हा जो ब्लाऊज आहे तो कस्टमाइज आहे, कस्टमरचा आहे. याच्या स्लीव्जवरही अशीच बॉर्डर मी टाकणार आहे आणि मध्ये मध्ये जे आहे ते हे बुट्टे टाकणार आहे, कारण बॉर्डर आहे ती बॉर्डरला डिझाईन आहे काठाची, तर त्या काठाच्या वरती मी ही बॉर्डर करणार आहे, आणखी मध्ये मध्ये हे बुट्टे टाकणार आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान असं सुंदर सिंपल पद्धतीनं ब्रायडल ब्लाऊज वर्क करून झालेलं आहे. खूप सुंदर असं वर्क झालेलं आहे. वर्क कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईन घेऊन. तोपर्यंत नमस्ते.